नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे भरती ग्रुप डी याच्यामध्ये आजच्या तारखेपर्यंत म्हणजेच अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत किती ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत ते आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या भरतीमध्ये कॉम्पिटिशनचा रेशो मागील दोन भरतीपेक्षा जास्त असणार आहे, कारण याच्यामध्ये व्हॅकन्सीचा विचार करायचा झाल्यास व्हॅकन्सी हा खूप कमी आहेत आणि त्या मानाने ॲप्लिकेशन फॉर्म हे प्रत्येक वर्षी जेवढे येतात त्याच्या आसपास ये येणार आहेत असं या ठिकाणी अंदाजित वाटतं. पण याच्यामध्ये बघा, जवळपास एक करोडच्या आसपास ॲप्लिकेशन येऊ शकतात आणि जागाची संख्या ही बत्तीस के फक्त असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कॉम्पिटिशन हे खूप जास्त असणार आहे. तर चला तर बघूया, आजपर्यंत म्हणजेच दुपारी बारापर्यंत हा जो व्हिडिओ आहे तो बनवण्यापर्यंत किती कॉम्पिटिशन कुठल्या झोनमध्ये आलेले आहे ते आपण पाहूया. तर सर्वात प्रथम आपण दिल्ली झोनचा विचार करू. दिल्ली झोनमध्ये टोटल व्हॅकन्सी चार हजार सातशे पंच्याऐंशी आहेत आणि याच्यामध्ये अकरा दोन दोन हजार पंचवीस दुपारी बारापर्यंत पाच पॉईंट सदुसष्ट लाखच्या आसपास ॲप्लिकेशन आलेले आहे. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो मुंबई वेस्टर्न रेल्वे, याच्यामध्ये चार हजार सहाशे सदुसष्ट बहात्तर व्हॅकन्सी आहेत आणि याच्यामध्ये पाच पॉईंट दोन लाख इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो मुंबई सेंट्रल रेल्वे, याच्यामध्ये तीन हजार दोनशे चव्वेचाळीस व्हॅकन्सी असून चार पॉईंट सव्वीस लाख अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो रेल्वेचा झोन आहे तो चेन्नई चेन्नई झोनमध्ये दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव व्हॅकन्सी असून याच्यामध्ये चार पॉईंट तेहतीस लाख इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो गुवाहाटी गुवाहाटी झोनमध्ये दोन हजार अठ्ठेचाळीस व्हॅकन्सी असून याच्यामध्ये चार पॉईंट बारा लाख अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर प्रयागराज झोन प्रयागराज झोनमध्ये दोन हजार वीस व्हॅकन्सी आहेत आणि दोन हजार वीस व्हॅकन्सीसाठी तीन पॉईंट चौऱ्याण्णव लाख इतके मोठ्या प्रमाणात अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो कोलकाता ईस्टर्न रेल्वे. कोलकातामध्ये ज झोन दोन आहेत, जसं की मुंबईमध्ये पण दोन झोन आहेत, तसं कोलकाता ईस्टर्न रेल्वे या झोनमध्ये अठराशे सतरा वॅकन्सी असून त्याच्यामध्ये तीन पॉईंट एकोणनव्वद लाख इतके फॉर्म आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढे जाऊन पुढचं जे झोन आहे ते सिकंदराबाद झोन आहे. सिकंदराबाद झोनसाठी सोळाशे बेचाळीस इतक्या वॅकन्सी असून त्याच्यासाठी तीन पॉईंट चौऱ्याहत्तर लाख अर्ज अकरा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर जबलपूर झोनसाठी सोळाशे चौदा वॅकन्सी असून तीन पॉईंट सदुसष्ट लाख इतके अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर जयपूर झोनसाठी चौदाशे तेहतीस वॅकन्सी आहेत आणि तीन पॉईंट चाळीस लाख म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन आलेले आहेत. त्याच्यानंतर गोरखपूर झोनसाठी तेराशे सत्तर वॅकन्सी असून दोन पॉईंट पंच्याण्णव लाख अर्ज आलेले आहेत. बिलासपूर झोनसाठी तेराशे सदोतीस वॅकन्सी असून तीन पॉईंट बावीस इतके अर्ज आलेले आहेत. तीन पॉईंट बावीस लाख अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो हाजीपूर झोन आहे. हाजीपूर झोनसाठी बाराशे एकावन्न इतक्या व्हॅकन्सी असून त्याच्यासाठी दोन पॉईंट अडुसष्ट लाख इतके अर्ज आजच्या तारखेपर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर कोलकाता zone east south east region याच्यासाठी एक हजार चव्वेचाळीस व्हॅकन्सी असून तीन पॉईंट झिरो दोन इतके अर्ज आलेले आहेत अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. त्याच्यानंतर पुढचे जे आपले झोन आहेत ते भुवनेश्वर झोन आहे. भुवनेश्वर झोनसाठी नऊशे चौसष्ट इतक्या व्हॅकन्सी असून याच्यासाठी तीन पॉईंट सतरा लाख इतके अर्ज आलेले आहेत. हे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो हुबळी झोन आहे. हुबळी झोनमध्ये पाचशे तीन व्हॅकन्सी असून दोन पॉईंट एकवीस लाख इतके अर्ज आतापर्यंत हुबळी या झोनसाठी आलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अर्जाची संख्या आणि व्हॅकन्सीची संख्या यांचा रेशो जर घ्यायचा झाला आणि पर्सेंट कॉम्पिटिशन कर काढायचं झालं तर विद्यार्थी मित्रांनो, ओव्हरऑल पर्सेंट कॉम्पिटिशन हे या भरतीमध्ये काही झोनचं हे तीनशेच्या आसपास असणार आहे, तर काही झोनचं पाचशे प्लससुद्धा कॉम्पिटिशन असणार आहे. तर ग्रीन झोनचा आपण विचार करायचा झाल्यास याच्यामध्ये कॉम्पिटिशन हे एकशे पन्नास ते दोनशेपर्यंत असू शकतं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या भरतीमध्ये खूप हाय कॉम्पिटिशन असल्यामुळे आपल्याला अभ्यास हा अत्यंत काटेकोरपणे आणि व्यवस्थित पद्धतीने करावा लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा. आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना असेच नवनवीन अपडेट भेटत राहतील. सोबत रेल्वे भरतीविषयी आपल्या मनामध्ये काही प्रश्न असल्यास ते आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. भेटूया अशाच प्रकारच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.